Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa 24 News. सोलापूर. प्रेषित हज़रत मोहम्मद पैगंबर यांच्या बाबतीत अपशब्दाचा वापर केलेली व्यक्तिवर कारवाई करावी. नुपुर शर्मा व नवीन जिंदाल या राजकीय व्यक्तीने शांततेचा आणि प्रेमाचा संदेश देणारे महामानव प्रेषित हज़रत मोहम्मद पैगंबर यांची विटंबना होईल असे अपशब्द बोलून त्यांची विटंबना करून सामाजिक शांतता भंग करण्याचे प्रयत्न केले आहे. दोन समाजात तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न केले आहे. तरी युवा आधार सामाजिक संस्था सोलापूर, तजिमे हमदर्द इन्सानियत, छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम ब्रिगेड, मराठा सेवा संघ, रॉयल बहुउद्देशीय सामाजिक संस्था व सर्व सामाजिक संस्थातर्फे व समाजातर्फे आपल्याला विनंती की, अशा समाज संकट समाज विरोधी भाषा करणाऱ्यावर योग्य ती कठोर कारवाई करून कठोर शिक्षासाठी अनुरोध करावा, जेणेकरून दोन समाज तेढ निर्माण करण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. या गोष्टीकडे आपणास वैयक्तिकरित्या करीत या लक्ष द्यावे असे निवेदन युवा आधार सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सोलापूर माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले.
केलेला आहे. परंतु मोहम्मद पैगंबरांचा जर विचार केला, मुसलमान समाज हा त्यांच्या शब्दावर जगतो, मरतोही त्यांच्या शब्दावरच ना, कारण सर्वस्व आमचे मोहम्मद पैगंबर आहे.
आग लागली, अँटिसिपेटेड कंटिजन्सी.
आवाज बारीक.
ते झालेलं आहे. आणि या नुपूर शर्मा किंवा नवीन जिंदाल या लोकांनी आगीत तेल घातलेलं आहे. भले देशामध्ये वातावरण बिघडत चाललेलं होतं, परंतु मोहम्मद पैगंबरावर त्यांनी अपशब्द वापरले, त्यांच्या परिवाराबद्दल त्यांनी अपशब्द वापरलेला आहे. याचा परिणाम आज मुस्लिम समाजामध्ये इतका आक्रोश आहे, तो आक्रोश रस्त्यावर होऊ नये, एखाद्या समाजावर रस्त्यावर होऊ नये, त्याकरता आम्ही हे निवेदन आपण राज्य सरकार आणि केंद्र सरकारला पाठवून त्या लोकांवर कडक कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला व्हावा, जेणेकरून या दोन व्यक्तीमुळे हिंदू समाजाकडे बोट दाखवण्याची अनेक देशांनी प्रयत्न केलेला आहे. बाहेर देशाच्या इस्लामिक राष्ट्रांनी, 54 इस्लामिक राष्ट्रांनी आपल्याकडे बोट उचललेला आहे. परंतु आपल्या इथे हिंदू, मुस्लिम, बौद्ध इतर सर्व धर्म एकत्र येत असताना आज ही परिस्थिती का निर्माण झाली? केवळ या दोन लोकांमुळे. भाजपामध्ये हे लोक तयार होतात, काहीतरी बोलतात, त्यांना पक्षातून काढून टाकण्यात येतो आणि नंतर त्यांना 5 वर्षांतर, 6 वर्षांतर एखादं मंत्रीपद, एखादं मोठं पद देते आणि पुन्हा सामावून घेतात. आणि अशीच परंपरा आजपर्यंत चालत आलेली आहे. याला कुठेतरी पायबंद घालण्यासाठी आपल्याला कठोर कारवाई यांना करावं लागेल. ही एक अशी विनंती आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते आपल्याकडे करत आहोत. आपल्याकडून हे राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे जावं, एक नम्र विनंती आपल्याकडे आम्ही केलेली आहे. हो, धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.